इकडे एक मंदिर बघितलंय आम्ही, तिकडं जायचं आहे अजून. एक चांगलं झाड आहे, झाडाखाली थोडंसं खाण्याचं वगैरे कार्यक्रम करायचा आहे. भूक लागली खूप आता, कारण सकाळपासून आपण जसे वरती निघालोय, पाणी आणि एक बिस्किटचा पुडा एवढ्यावरतीच चालतोय आपण. हां, मागच्या बाजूला इकडे हे पडलेले अवशेष आहे बरेचसे, तिकडे जाऊया आपण. पुढच्या बाजूनी जास्त अवशेष आहे, मागून जिकून येतोय ना तिकडं नाही अवशेष त्याचे. या गडावरनं आपल्याला धोडप, वणीचा गड, आचला त्या साईडनी, वणीच्या त्या साईडचा तो तर मार्कंडे ऋषींचा पर्वत नाही दिसत आहे, परंतु हे 2-3 किल्ले दिसत आहे. अजून कोणते दिसत आहे आपण शोधण्याचा प्रयत्न करूया पहिल्यांदा आता.